मी मालवणात आहे आणि पिंपळपार जे मालवणचं साधारणपणे एक फेमस स्पॉट आहे, इथं मालवणकर सर्वसामान्य बसतो. अर्थात विषय आहे तो म्हणजे पुतळा कोसळल्यानंतर इथल्या मालवणकरांना काय वाटतं, म्हणजे अगदी हातावरती पोट असणारे रिक्षावाले काही आहेत, त्यांच्याशी मी पहिल्यांदा सुरुवात करतोय. तुम्हाला काय वाटतं आत्ता जो पुतळा
पडला ना त्याचं राजकारण काय ते करू नये. आता सोसायटीच्या वाऱ्यामध्ये समुद्रकिनारी स्वतःच्या वाऱ्यामुळे पडला, त्याला कोण जबाबदार? कोण? निसर्ग शेवटी जबाबदार आहे, बरोबर की ना? आपण आपसात भांडून काय उपयोग राजकीय पक्षांनी? हां, असं आहे, बाकी काय नाही.
तुम्हाला असं वाटतं की नवीन पुतळा तिथं उभारला जावा?
नवीन पुतळा तुम्ही उभा राहा, त्यात काही काही नाही. तो नवीन चांगला बांधणार तुम्ही. हां, चला या.
ठीक आहे, मी आणखीन काही रिक्षावाले त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. किती वर्षापासून दादा मालवणमध्ये राहत आहे?
जन्मापासून.
बरं, तुम्ही रिक्षा व्यावसायिक आहात, जिकडे तिकडे फिरणं असतं. सध्या जे काही वातावरण दिसतंय म्हणजे राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी, याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
साहेब, या शिवाजीच्या पुतळ्यामागे ना राजकारण्यांनी अति लक्ष घातलं आहे. शिवाजीचं हे बाजूला राहिलं आणि राजकारणी आपली पोळी भाजायला बघतायत. ते राजकारण या याच्यात येऊ नये असं आमचा प्रामुख्याने हे आहे.
सर्वसामान्य मालवणकरांना असं काय वाटतं, अजून याच्यात काय बदल झाले पाहिजेत, काय घडलं पाहिजे? पुतळा उभारताना म्हणतात की आम्ही नवीन पुतळा उभारू पुन्हा.
नाही, आम्हाला काय नाही, जे आता तो शिवाजी महाराजांचा एक पॉईंट झाला आहे तो आम्हाला पण एक आमच्या धंद्याला पण योग्य दिशा देणारा ठरलेला आहे. त्याच्यामुळे कसं आहे, तो पुतळा आहे ना तो व्यवस्थित पुन्हा नव्याने उभा राहावा लवकरात लवकर, पण जेणेकरून लवकरात लवकर उभारण्यात पण जी काही क्वालिटी आहे ती त्यांनी दिली पाहिजे. कारण आता हे 8 महिनेच झाले आहेत फक्त या गोष्टीला, आणि पण आम्हाला पण ते लाजास्पद झालेलं आहे ते, कारण हे आमचं दैवत आहे हिंदू समाजाचं.
एक गोष्ट आहे की प्रत्येकाला सध्या हे जे काही राजकारण सुरू आहे ते पाहायला मिळतं. म्हणजे मालवणात जर आपण आता बघितली तर सध्या मी बऱ्याच जणांशी बोलण्याचा प्रयत्न केला. खाजगीमध्ये म्हणजे कॅमेरासमोर सहसा बोलण्यासाठी तितकेसे कोणी उत्सुक दिसत नाही आहेत, पण ज्यावेळेला खाजगीमध्ये आपण बोलतो त्यावेळेला साधारणपणे त्यांचा जे काही सुरू आहे, म्हणजे आता त्या दोन काही प्रतिक्रिया आपल्याला दिसल्या त्याबद्दल त्यांची तीव्र जी नाराजी आहे ती सध्या इथं व्यक्त होते. मी एका हॉटेलमध्ये जाणार आहे, म्हणजे हा या ठिकाणी अगदी जेवण मिळतं आहे आणि बरीचशी लोकं इथं येतात जातात. आणि प्रयत्न करणार आहे की मालवणकरांना साधारणपणे या सगळ्या घटनेबद्दल काय वाटतं. मालक आहेत या हॉटेलच्या. काकी इकडे या ना. बरं, किती वर्षापासून हॉटेल चालवताय तुम्ही?
50 वर्ष झाली.
महाराजांचा पुतळा मुळात जेव्हा इथं उभा राहिला त्याच्यानंतर धंदा पाणी किंवा मालवणमधलं वातावरण आणि त्याच्या आधीचं धंदा पाणी आणि वातावरण कसं होतं?
नाही, पुतळा वगैरे आला ना तेव्हापासून आमचा धंदा पण व्यवस्थित व्हायला लागला, भरपूर व्हायला लागला. पुतळ्यामुळे आमच्या धंद्यावर खूप परिणाम झाला, ते जास्त व्हायला लागला.
परत पुतळा उभा राहावा असं आमची इच्छा आहे.
बरं, आता जे काही सध्या राजकारण सुरू आहे त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
त्याच्यातलं मला काय माहिती नाही राजकारण, आमचा धंदा नाही, आम्ही राजकारणात काही हे करत नाही. आम्हाला सगळे पक्ष सारखे. आमचा धंदा कसा सार्वजनिक असल्यामुळे आम्ही पक्षामध्ये नसतो.
ही सर्वसामान्य मालवणकरांची एक प्रतिक्रिया आहे. मी या दादाशी बोलण्याचा प्रयत्न. आता तू कुठला आहेस?
इकडे मसुरे, मसुरे साईड.
तू कोकणातला सिंधुदुर्गातलाच आहेस.
हो.
मालवणमधला जो पुतळा आता झाला त्याच्यावरून एक नेत्यांच्या गाठीभेटी सुरू झाल्या आहेत, राजकीय आरोप प्रत्यारोप होतात. सर्वसामान्य कोकणवासी म्हणून तुला काय वाटतं? तुझी प्रतिक्रिया काय आहे? म्हणजे हा पुतळा पुन्हा उभा राहावा, काय वाटतंय तुला?
अपमान झाला.
मी काकांशी या बोलण्यास. काका काय म्हणताय?
पुतळा झाला तो चांगलं झालं होतं, आम्हाला बरं वाटलं होतं. पण पंतप्रधान येऊन एवढा कार्यक्रम करून कोटी रुपयाचा खर्च करून पुतळा एवढ्या 8 महिन्यात पडावा हे दुर्दैव कोकणवासियांचं आहे. आणि हे राजकारणी सगळे लबाड, हे राजकारण करतायत यात शंकाच नाही, पण फार लबाड लोक हे कोणी येऊन देत. आणि एवढे करोडो रुपये खर्चून तुम्ही बोगसगिरी करताय हे बरं नाही ना हो. जगात नाचक्की झाली. आणि शिवाजी महाराज म्हणजे काय सामान्य व्यक्ती नाही, म्हणजे त्याचा व्यक्तिमत्व जगातलं व्यक्तिमत्वाचा अपमान करतायत हे आम्हाला पटलेलं नाही. पक्ष कोणता आहे फॉरगॉट, परंतु ही घटना घडली फार दुर्दैवी घडली.
पुतळा पुन्हा उभारू असं म्हणतायत, त्याच्याबद्दल काय वाटतं?
व्हावा, पण नक्की चांगला व्हावा. वादळ आहे, वारं आहे, ह्या वातावरणाचं बघून त्याच्यात भरीव कसा करावा तो त्यांनी ठरवावा, नंतरच करावा, नाही तर थातूर मातूर करून पुन्हा एकदा असा अपमान करणार असेल तर नसलेला बरा.
काकांची मला वाटतं प्रतिक्रिया अगदी रोख आणि ठोक आहे. तरुण आहेस, कुठला आहेस तू मुळात?
मी इथे शिक्षक आहे आमच्या शाळेवरती तेच बाजूला. तर हा जो पुतळ्याचा आम्ही सगळं बघितलं, पण त्या पुतळ्याचं जे कन्स्ट्रक्शन होतं, सगळं जे तयारी केलेली होती ती अशी काय एकदम चांगल्या क्वालिटीची नव्हती. म्हणजे तोच एक खरं तर महाराजांचा अपमान आहे. आणि काल आता जेवढे आम्ही प्रकरण बघितलं त्यामुळे आम्हाला खूप दुःख झालं त्या गोष्टीचं, कारण जो मेन मुद्दा आहे, तो पुतळा का पडला, त्याचबरोबर त्या पुतळ्याचा कारणं काय होती, ते सगळे बाजूला राहिलं आणि त्यामध्ये राजकारण सुरू झालं. त्याचं आपल्याला महत्त्वाचं काय तर ते तो पुतळा जो आहे तो चांगल्या क्वालिटीचा का नव्हता आणि तो कसा काय पडला, त्याच्यावरती कारवाई होऊन त्या ज्या लोकांनी जे काही केलेलं आहे त्यावर कारवाई व्हायला पाहिजे आणि योग्य असं त्याच्यावरती न्याय व्हायला पाहिजे लवकरात लवकर. आणि हे राजकारण करून त्याच्यामध्ये काय कोणाचा सामान्य नागरिकांचा काही फायदा नाही. आणि उलट सामान्य नागरिकांच्या आम्ही मालवण म्हणून आमचं खूप असं आम्हाला खूप दुःख झालेलं आहे ह्या गोष्टीचं की आमच्या इथे एवढा महाराजांचा पुतळा झाला तो सुद्धा अशा म्हणजे चांगल्या क्वालिटीचा झाला नाही, एकदम खराब क्वालिटीचा तयार केला गेला आणि त्याला कुठचे निकष पाळले नाही, हे आम्हाला ऐकून खूप दुःख झालेलं आहे. त्यामुळे पुतळा जो पडला तो म्हणजे आम्हाला असं वाटत होतं की जेव्हा आम्ही कन्स्ट्रक्शन बघितलं, महाराजांच्या पुतळ्याची क्वालिटी बघितली, त्याच्यावरून असं वाटत होतं की तो पुतळा महाराजांचा नाहीच आहे. एवढ्या म्हणजे वाटतच नव्हता तो की तो महाराजांचा पुतळा आहे असा. आणि त्याची क्वालिटी पण आम्हाला चांगली नाही वाटली. उलट आम्हाला असं वाटायचं की हा पुतळा 8 महिने टिकला म्हणजे पण खूप टिकला. एवढ्या कमी क्वालिटीचा तो पुतळा दिसतानाच दिसायचा. आणि त्याला जे महाराजांचा एक रुबाब असायचा, महाराजांच्या चेहऱ्यावरचे तेज असायचं, आम्ही इतके पुतळे बघितले पण तो तेज तर आम्हाला पुतळ्यावर कधी दिसलं नाही आणि त्याची क्वालिटीसुद्धा आम्हाला कधी चांगली नाही वाटली.
मी जरा पुन्हा एकदा काकांशी बोलणार आहे. काका, तुम्ही म्हणजे अगदी मला एक सांगा, असं एक चर्चा सुरू झाली की पुतळ्याचा हात एक काही 5-6 दिवस आधी तुटला होता, तुम्ही काय तशी चर्चा ऐकली होती?
ऐकून माहीत होतं, आम्ही काय प्रत्यक्ष पुतळा बघायला गेलो नाही, पण आम्ही टीव्हीवर बघितल्यानंतर बरं वाटलं होतं शिवाजी महाराजांचा पुतळा. तर मला सांगा, जगात नाव असणारे मोदी तळ कोकणात येतात हे आम्हाला जरा कॉलर टाईट करणारं होतंच, पण हा अपमानास्पद घटना एवढी वाईट घडली आहे ना, त्याचं फार दुःख होतं आहे. आणि जगात ना चक्की होणार आहे देशाची. देशाची पंतप्रधानांनी उद्घाटन केलं, काय बोलायचं, नेव्ही त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. नेव्हीसारख्या डिपार्टमेंटमधून हे व्हावं हे अजिबात अपेक्षित नाही. कारण मी लढाऊ जहाजं बनवणाऱ्या कंपनीत काम केलेलं आहे, सबमरीनवर मी ड्युटी केलेली आहे, त्याच्या ट्रायल घेतले आहेत, क्वालिटी कंट्रोल, त्याला क्वालिटी कंट्रोल असतं, ते डिपार्टमेंटला मी काम केलं आहे. आता रिटायर आहे मी, माझगाव डॉकचा माणूस आहे, पण क्वालिटी कंट्रोल तिथे ठोकून बाकून करून जहाज पाण्यात बुडवायचो सबमरीन, ती कुठे लिकेज होता कामा नये याची काळजी, म्हणजे एक्सरे काढून वेल्डरची सगळी परीक्षा घ्यायचो आम्ही आणि त्याच्यानंतरच पाण्यात बुडवायचो, ट्रायल करून देत होतो आम्ही नेव्हीला. आणि नेव्हीसारख्या नावाची खराबी झाली काल. पुतळा पडणं हे लांछनास्पदच आहे, पण नेव्हीच्या लोकांनी सलामी दिली येऊन आमच्या, जे की क्वालिटी जगात म्हणजे लढाई करणारे माणसांनी असा पुतळा बनवून घ्यावा हे दुर्दैव आहे.
नेव्हीचं नाव आलं की म्हणून म्हणजे तुमचं म्हणणं आहे की ह्याच्यावरती विश्वासच बसत नाही.
बसतच नाही. नेव्ही क्वालिटी कंट्रोल शिवाय जहाज घेत नाही हो. लढाऊ जहाजं बनली आहेत आम्ही, फ्रिगेट म्हणतात त्याला, सबमरीन बनवल्या आहेत, 4-5 सबमरीन माझ्या टायमात होऊन लॉन्च झाल्या आणि नेव्हीला ताब्यात दिल्या. आणि क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट, इन्स्पेक्शन किती आणि त्याचं इतकी पडताळणी करताना नेव्ही इन्व्हॉल्व असताना ही जगात नाचक्की झाली. असं कुठे होत नाही. एकही जहाज बुडालं नाही आमचं, एकही जहाजाचा अपयश नाही. अजून इतिहास आहे आमच्या माझगाव डॉकचा.
माझगाव डॉकने बनवलेली आहेत फ्रिगेट, सबमरीन, शेल्की सबमरीन ते नावं आहेत. आता माझं वय 78 झालं आहे आणि मी 60 वर्षांनी माझगाव डॉकमधून रिटायर झालो आहे. पण हे दुर्दैव आहे, आम्हाला क्वालिटी ही आम्ही जास्त बघितली आहे, मल्टीट्रेड पण बघितले आहेत, एकापेक्षा अनेक कामं करणे, टॅकिंग वगैरे, वेल्डर, रनिंग वेल्डर, पण टॅक वेल्डर वेगळा, त्याचं काम फॅब्रिकेटर करत होता, तो पण तपासून घेतला जात होता. प्रेशर मारून <clears throat> leakage taste करत होतो, ड्राय डॉकला जो झाट ठेवून कुठे खाली काय पाणी लिकेज बारीकसुद्धा होता का नाही, एवढं क्वालिटी बघणारी नेव्ही इथे नापास झाली. दुर्दैव आमच्यासाठी.
काका, मला एक सांगा, म्हणजे मी वडीलकीच्या नात्यानं तुम्हाला हा प्रश्न विचारतोय. 2 दिवसापूर्वी किल्ल्यावरती जो राडा झाला तो तुम्ही बघितलेला आहे, म्हणजे तुम्ही ऐकलं असेल, मी बघितलं असं म्हणणार नाही, पण टीव्हीवरती बघितलात, मालवणमध्ये तुम्ही त्या सगळ्या गोष्टी ऐकलेल्या असाल. काय वाटलं मग हे सगळं घडल्यानंतर? म्हणजे कुठल्याही राजकीय पक्षाला दोष देण्यात काय पॉईंट नाही असं मी म्हणतो, की दोन्ही सगळ्या जबाबदार तेवढ्याच, दोन्ही बाजू तेवढ्याच जबाबदार असतात. पण वडीलकीच्या नात्यानं याच्यावरती काय बोलाल? कारण की 78 वय आहे, म्हणजे आम्ही कोकणातल्या भाषेत म्हणायचं गेलं तुम्ही भरपूर पावसाळे बघितलेले आहेत. बोला आता.
काय बोलायचं आता, म्हणजे होय घडलं तेच आता दुःखदायक आहे. आता सगळे येतील, राजकीय सगळे पक्ष येतील जातील, त्याने काय फरक पडत नाही. लोकांनी शितू केलेली आहे सगळ्या पक्षांना, सगळे A to Z. काल आमदार येऊन देत, खासदार आले, बॅड. एवढा धुमशान काढण्याची गरज काय? पाचळा उभा करायचा आहे ना, सामोपचाराने करा ना, एवढं धुमशान कशाला पाहिजे? तुम्ही बघून काय होणार आहे? ऊर बडवतायत, रडतायत नुसते ऊर बडवून. स्वाभिमानी माणसाचा स्वाभिमान दुखावलाच आहे, खरं आहे. आमच्यासारख्याला आज लाज वाटते. छत्रपती शिवाजी महाराज की जय असे हातबीत म्हणजे ताणून बिनून जी उड्या मारत होतो, त्या ह्यांनी आमची नाचक्की केली हो. शिवजयंती म्हणजे थाटात बाळासाहेबांचे माणसं आम्ही, शिवसेना ती 66 सालचे आम्ही, आणि त्या बाळासाहेबांसमोर आम्ही काम केलेल्या बाळासाहेबांचे युनियन शिवसेनेमधले आम्ही लोक. आता ह्या पक्षांमध्ये काय राहिले नाही. बाळासाहेब गेले तिथे सगळं गेलं. हे राजकीय लोकांवर कोणावर कंट्रोल नाही, कोण कोणाला मारत नाही, सगळे नेते झाले, सगळे A to Z नेता. अरे कोणाला तरी माना ना, आम्ही साहेबांना त्यांच्या चरणाचं पाणी पिला तून तरी तरी त्यांचे उपकार फिटणार नाही. मराठी माणसाचा न्याय हक्क मिळवणारी शिवसेना आम्ही बघितली, ती अशी होती. आम्ही आज मडगाव डॉकमध्ये एवढा युनियनच्या जोरावर पगार वाढून घेतले, काम वाढून घेतला, क्वालिटी.
आणि मल्टीट्रेड दिली. म्हणजे एक माणूस फुकट काम बसून राहण्यापेक्षा पॅकिंग आम्ही करायची वेल्डरने आणि फुल रनिंग पण त्यानेच करायची. प्लेटरने टॅकिंग मारली तर त्याला 500 रुपये अलाउन्स देऊन आम्ही युनियनमध्ये काम केलं आहे. पगार वाढले पण कामाची क्वालिटी खराब करून नाही दिली. OT BT खूप खूप मिळाला पैसा, पण युनियन म्हटल्यानंतर छाप होता तो बाळासाहेबांचा. ह्यात आता असलेल्या एकाही नेत्याचा कुठायचा दरारा नाही आणि वचक पण नाही. कोण कोणाला घाबरत नाही, सगळे नेते झाले.
तर मला वाटतं ह्या काकांच्या तीव्र प्रतिक्रिया आहेत. अर्थात कोकणवासी म्हणून प्रत्येकाला काय वाटतं याच्यावरनं, जे सध्या राजकारण सुरू आहे याच्याबद्दल काय वाटतं, मालवणच्या लोकांना काय वाटतं, त्यासाठी मला वाटतं ह्या प्रतिक्रिया बोलक्या आहेत. प्रत्येक राजकीय पक्षाला ही गोष्ट किंवा प्रत्येक राजकीय नेत्याला ही गोष्ट अगदी स्पष्टपणे कळते. राजकारण नको, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करा पण राजकारण नको, अशी साधारणतः भावना, प्रतिक्रिया इथल्या प्रत्येकाची दिसून येते. कॅमेरामॅन मेहबूब शेखसह अमोल मोरे, एबीपी माझा, मालवण, सिंधुदुर्ग.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.